चोपडा मतदारसंघ जो आहे हा खऱ्या शिवसेनेच्या मागे उभा राहील, उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या मागे, गद्दारांच्या मागे नाही.
सभी कार्यकर्ता जो कि उद्धव बाला साहेब ठाकरे महाविकास आघाड़ी के जो कार्यकर्ता पदाधिकारी हैं, वो यहाँ पर बड़े पैमाने पर जमा हुए हैं. असल में इसका मकसद यह है कि महाराष्ट्र के मुलुक मैदान तो ठाकरे गट के संजय राउत जी का यहाँ से अड़ावा शहर से होते हुए आगमन होने वाला है. इसी ताल्लुक से यहाँ पर सत्कार का आयोजन किया गया है और सभी मान्यवर यहाँ पर उपस्थित है, ताकि संजय राउत साहब का यहाँ पर जोरदार और ढोल ताशों के साथ और फूल के साथ इनका सत्कार किया जाए. इसीलिए ऐसे यहाँ पर सारे कार्यकर्ता पदाधिकारी जमा हुए. दरवाजा लावून घ्या, दरवाजा लावून.
उद्धव
ठाकरे यांचे उमेदवार प्रभाकर गोटू सोनावणे जे मशाल चिन्हावर उभे आहेत, जी खरी शिवसेना आहे बाळासाहेब ठाकरेंची, त्या बाळासाहेब ठाकरेंचे उमेदवार प्रभाकर गोटू सोनावणे हे इथे प्रचंड मताने विजयी होतील. चोपडा मतदारसंघ जो आहे हा खऱ्या शिवसेनेच्या मागे उभा राहील, उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या मागे, गद्दारांच्या मागे नाही.
आणि संजय राऊत साहेबांचे खूप खूप आभारी आहोत की त्यांनी आमच्या मान ठेवला आणि दोन शब्द आमच्याशी बोलले, ते थांबले, हा त्यांचा खूप खूप अभिमान आहे आम्हाला.
संजय राऊत साहेब इथे या चोपडा तालुका दौरा त्यांचा आहे, चोपडा शहरामध्ये आलेला. काय कारण आहे येण्याचं कारण?
येण्याचे कारण असं की प्रभाकर आप्पा सोनवणे यांच्याकरता त्यांनी प्रचार दौऱ्या फेरी निमित्ताने आळावत या गावाला 2 मिनटं दिले आणि सगळ्यांच्या सदिच्छा भेट घेतल्या आणि आभार मानले.
धन्यवाद.